महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती आणि भारतीय तलवारबाजी महासंघाचे अध्यक्ष माजी मंत्री सतेज पाटील यांच्या वाढदिवसाचं औचित्य साधून नाशिक जिल्हा तलवारबाजी महासंघ आणि DSF यांच्या संयुक्त विद्यमानं नववी मिशन 2028 खुली तलवारबाजी अजिंक्यपद स्पर्धेचं आयोजन करण्यात आलं होतं. शिवछत्रपती पुरस्कार प्राप्त अशोक दुधारे यांच्या मार्गदर्शनाखाली होणाऱ्या या स्पर्धेचे उद्घाटन महासंघाचे अध्यक्ष दत्ताजी पाटील यांच्या हस्ते झाले. प्रारंभी विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेस अभिवादन करण्यात आले. या प्रसंगी शिवछत्रपती पुरस्कार प्राप्त राजू शिंदे, महासंघाचे सदस्य कैलास कणखरे, महाराष्ट्र जंपरोप असोसिएशनचे सचिव दीपक निकम पाटील आदी उपस्थित होते.
की आपलं टार्गेट हे ऑलिम्पिकचं आहे आणि त्याचा औचित्य साधून आणि भारतीय घटनेचे शिल्पकार विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीचं औचित्य आणि त्याचप्रमाणे भारतीय तलवारी महासंघाचे अध्यक्ष सन्माननीय सतेज पाटील साहेब यांच्या वाढदिवसानिमित्त आपण या स्पर्धेचं आयोजन केलेलं आहे. या स्पर्धेतून तुम्हाला त्या चांगल्या चांगल्या स्पर्धा खेळण्याची संधी मिळावी आणि या संधीचं तुम्ही सोनं करावं. येणाऱ्या भविष्यातल्या तुमच्यासाठी 28 आणि 32चं ऑलिम्पिक वाट बघतोय, यासाठी तुम्ही तयारी करावी या उद्देशाने आपण या स्पर्धा घेत असतो. तुम्ही सगळे सहभागी झाला, तुमचं सगळ्यांचं अभिनंदन करतो आणि तुम्हाला शुभेच्छा देऊन थांबतो.
या स्पर्धा 12 आणि 14 वर्ष वयोगटातील खेळाडूंसाठी होत्या. स्पर्धेत विविध जिल्ह्यातील 105 खेळाडू सहभागी झाले होते. दत्ताजी पाटील आणि राजू शिंदे यांनी स्पर्धेचा गोषवारा विशद करताना खेळाडूंनी पुढील ऑलिम्पिकसाठी सज्ज राहावं असं आवाहन केलं.
या जयंतीच्या निमित्तानं व सतेज पाटील साहेब आपल्या भारतीय तलवारबाजी असोसिएशनचे अध्यक्ष यांच्या वाढदिवसाच्या निमित्तानं ही नववी मिशन 12 व 14 वर्षाखालील तलवारबाजी असोसिएशनची या नाशिक जिल्हा असोसिएशनच्या वतीनं ही स्पर्धा आयोजित केली आहे. या स्पर्धेमध्ये आपलं मिशन ऑलिम्पिक हे लक्षात घेता आपण या स्पर्धेतून विद्यार्थ्यांची, खेळाडूंची तयारी करून घेण्यासाठी हा कार्यक्रम या निमित्ताने आयोजित केला आहे. या सर्व खेळाडूंना याच्यात सुयश लाभो. आपण सर्वांनी या स्पर्धेमध्ये सर्वतोपरी प्रयत्न करून आपल्या जिल्ह्याचं, महाराष्ट्राचं व आपल्या भारताचं नाव उज्ज्वलित उच्च पदावर घेऊन जावं अशा शुभेच्छा देतो.
महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंती 134वी जयंतीनिमित्ताने मिशन ऑलिम्पिक तलवारबाजी स्पर्धेचं आयोजन नाशिक येथे करण्यात आले आहे. या स्पर्धेत एकूण 144 मुलांनी सहभाग घेतला. या स्पर्धेचं उद्घाटन माननीय दत्ता पाटील यांनी केलं व अशोक दुधारे सर यांनी या स्पर्धेचं उद्घाटन पुरस्कार वितरण करून भविष्य आणि खेळाडूंचं भविष्य याविषयी चर्चा केली. या स्पर्धेत जास्तीत जास्त खेळाडूंनी पदक प्राप्त करावं अशी इच्छा त्यांनी बाळगली आहे.
या प्रसंगी शिवछत्रपती पुरस्कार प्राप्त जय शर्मा, आनंद चकोर, ऋषिकेश रसाळ, ज्योती निगम, मनीषा काठे, कल्याणी शेवाळे, प्रसाद परदेशी आदी उपस्थित होते. स्पर्धेला उत्साहपूर्ण वातावरणात प्रारंभ झाला. मनोहर गायकवाड, Disha News, नाशिक.